सुप्रभात, स्वागत आहे अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. आज काय आपलं नेहमीच आपलं रुटीन दाखवते, घरी असल्यावर काय करतो. आता जस्ट झोपेत उठवले आमच्या मातोश्रीनी, उठून डायरेक्ट रानात लावले. रानात का सारे वाडायच्यात ना, दाखवतो. सारे वाडायचे नाही तर चहा पप्पा आहेत ना आमच्या इथे, सारे वाढतात. मी पण आता सारे थोडे वाढणार. हा मग बघू करायचं नंतर काहीतरी. झोपेत उठवलं असतं तर या उठवणार गुढीत कामाला लावणार. आत्ताशी एक काम संपून आलोय, तोपर्यंत दुसरं काम लावलं या. करे तो करे क्या, बोले तो बोले क्या, घर के छोटे बेटे हैं ना, इसलिए सह लेता हूँ. वैसे तो घर के छोटे बेटे हैं, पर दर्जा नौकरों वाला लगता है.
ਦੇ ਚਿਹਰਿਆਂ ਦਾ ਮਤਲਬ ਇਹ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਕਿ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕਦੇ ਕੋਈ ਤਕਲੀਫ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ। ਉਹਦਾ ਮਤਲਬ ਇਹ ਹੁੰਦਾ ਕਿ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਤਕਲੀਫਾਂ ਨਾਲ ਡੀਲ ਕਰਨਾ ਆਉਂਦਾ।
ਬਿਲਕੁਲ ਸਹੀ।
आता चाललो आहे आवरून चिक खायला. चिक म्हणजे ते गव्हाचा चिक करतात ना, त्याचा गव्हाच्या चिकापासून कोरडा बनतात. बेसिक गोष्ट तर आहे, तुम्हाला माहीतच असेल. ते आता मस्त खायला चाललोय. करायला कारण मित्र जाणार नाही, आपलं काम फक्त खाणं आहे, त्याशिवाय काय नाही. चला दाखवतो.
ए व्हिडिओ काढ.
हे काय लगेच व्हिडिओ आपला चालू आहे.
चल हा व्हिडिओ हा.
तू कर काम, काम कर.
बिल्डर आलाय, बिल्डर आलाय, लोड घेऊन नका सगळ्यांनी, संपला विषय आता.
तसं झाकण असं ठेव.
खतरनाक बिल्डर आहे.
मोजून ठेवलंय अगं, गरम आहे. त्याला तेल पण लावलंय.
घालतोय लागा बरं काय, कोरडं घालतोय बरं का लागा.
त्याला दोष नाही,
हाय हाय, बिल्डर आहे, खरंच बिल्डर आहे बरं का.
क्रिएटिनची बॉडी आहे.
नाही नाही नाही, खरंच बिल्डर आहे. खाली जाऊन बोरट्या.
तसं नाही आमटायचं, गोल फिरव बाबा, पातेलं माझं होईल.
बाईची क्रिएटिनची बॉडी
हा.
त्याला प्रोटीन पावडर थोडीशी.
हो, व्हिडिओ काढताय. चपटी vlog5 टाकले.
जिमचा काय
का
स्ट्राईक टाकेल चॅनलवर.
संबंध येतो का मग?
स्ट्राईक टाकील.
असं असं गोल गोल फिरव की, आणि तसं मधनं फिरवायचं.
रिपोर्ट करून
झालाय चिक.
नाही झालं, थांबा. नाही झाला चांगला शिजलेला.
अजून सुरुवात पण नाही केली, कराय झाला.
हॅलो.
किती त्याच्याकडं
नको माझ्याकडे दे इकडं.
खरंच पोरांनी एवढा घेऊन दिलाय मोबाईल, पण एका तोंडात नाही येणार त्याच्या. म्हणलं एवढं घेऊन दिलाय पण कधी म्हणणार नाही.
आता आयफोन घेऊन देणार आहे पोरगा मला.
हम्म.
हे आहे बाद झालं म्हणला, महिनाभर वापरला, 2 महिने झालं, बाद झालं. आता नवीन फोन आणू म्हणला.
आणि मला आयफोन.
मी आहे की.
आता जस्ट पप्पांना सोडलं कामावरती आणि आलो आपलं आता गावात फिरायला. घरी बसून तरी काय, खाऊन झोपण्यापेक्षा आपलं जरा इथं फिरून खाऊन पिऊन झोपावं ना. मग एवढंच जायचं, कोणाला तरी चहा प्यायला हुडकायचं, त्यावर चहा प्यायचा, नंतर अजून थोडं फिरायचं आणि मग जायचं घरी. क्रायटेरिया पूर्ण झाला पाहिजे ना दिवसाचा थोडाफार. हॉस्टेलवर नाही, घरी. आजच्या चहाचे अन्नदाते. हो हो हो, एवढं काय नाही, एवढं केस नीट करून काय नाही, लग्न होतंय का आपलं? <laughs> बोल की आता, बोल की. आज यार व्लॉगमध्ये आलं तर लग्न लवकर होतं. चांगलंय चांगलंय. पण आज असं असं तुला असं वाटत नाही का की एवढं उन्हाळा आहे आणि तू चहा सांगितलाय मला? बोलला का लग्न होईल तुला का? चांगलं बोललं की लग्न लवकर होणार. तुला लग्न करायची इच्छा नाही, डाऊट येते मला तुझ्या, तू लग्न कर नाही ते त्याच्यावरनच काहीतरी चक्कर दिसते तुझं.
ऋषा काय ऋषा आहे का नाही? पिक्चर बघत असताना आपण नाही कोणाला डिस्टर्ब.
नाही का तू युवा उद्योजक केला का आपल्या क्लासमधला?
योग म्हणजे कसं असणारच आहे आपण, काय टॅलेंटच आहे आपलं तेवढं.
युवा उद्योजक आता पिक्चर बघतोय.
पिक्चर म्हणजे काय खतरो काय खिलाडी. रोन्याला काल फुल पोशाख घेऊन दिला आहे, त्याच्या भाच्याचा वाढदिवस आहे. पोशाखच आहे.
हो सांगितलं की.
मला म्हणला लवकर पण घेऊन दे.
काय
तशी यायला तुझ्या म्हणलं एवढा सण आहे होय.
लका युवा उद्योजक म्हणलं एवढं तेवढं चालतंय.
हा शर्ट 500 हा
संघटनेचं नाव माहिती ना तुझ्या? आले तुफान किती जिद्दीनं सोडली संघटना.
यायला. काय यार एवढे आहेत बाबा, लय बाबा
अरे हे तुला व्हिडिओ बनवले ते आम्ही अजून पण व्हिडिओ बनवतो या.
लय शान आहे, काय सांगू का तू.
गोवा रिटर्न, गोवा रिटर्न आहे.
गोवा हा. गोव्यात 5 दिवस किती डाका डाका गेला, 23 बाटल्या, 13 थम्सअप. सुट्टी नाही, नुसत्या चोरा चोरी. गोव्यातली माणसाने एखादा सीसीटीव्ही चेक केला ना, ते म्हणून यांच्यावर सगळ्या 12 जणांवर 12 केसा करायला पाहिजे.
चांगलं उलटला गोवावरनं आला, आम्ही इथंच आहे आता.
तुम्हाला तुमचं नाही बाबा नशीब, नशीब वाल्यांना तसलं गोवा बिवा बघायला भेटलं, तुला काय आहे तो?
मला काय नाही, मला नुसतं असाइनमेंट बिसायमेंट तसलंच पडलंय उराव.
मग त्यासाठी मग आपल्यासाठी करायला सांग त्याला.
तो तर काय, तू लायब्ररी जातो ना?
आता चालू आहे कॉलेज, चालू आहे माझं Engineering computer.
कुठलं? आयच्या गावात सगळे शिक्षणाला लागलाय, ते एकटा एकटा फक्त कामाला लागलाय ह्यो.
अरे मग कामाला म्हणजे काय लागायची गरज आहे, काळाची गरज आहे काय रे?
चांगलं.
सगळ्यांना तुम्ही शिकत बसा, माझं मी कामाने का घुमणे का, कामाने का घुमणे का.
एवढा मस्तपैकी स्टॉक लोडेड आहे. जेवणानंतर ही खाय असं प्यायला मिळालं तर आ हा हा.
ओए होए होए, बचपन याद आ गया है।
नेस्ट्रोलॉजी हिट हो गया, नेस्ट्रोलॉजी नेस्ट्रोलॉजी हिट हो गया।
नेक्स्ट, हाँ क्या हो गया हिट?
वही नेस्ट्रोलॉजी है जो भी है यार, हिट हो गया बाबा, बचपन की यादें ताजी हो गई यार।
ताजी है।
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की खूप जणांनी प्रश्न विचारला की अजून रोस्ट व्हिडिओ कसं काय आला नाही, रोस्ट व्हिडिओ कसं काय आला नाही. सगळ्यात मोठं कारण म्हणजे तर ह्याच्यामुळं असायनमेंट. एवढं फटस्तवर असायनमेंट आहेत आत्ता लिहायला, त्यामुळं काय मला पण करता येईना, कायच करता येईना. काय काय असायनमेंट तर अशा आहेत की 100 पानाच्या वहीत पण बसणार नाही. मी माझी आत्मकथा तर स्वतःची लिहायला बसलो तर ती 100 पाणी वहीच्या आत काय ते 50 पानात नीट बसेल, पण एक असायनमेंट 100 पाणी वहीमध्ये बसत नाही. असले असायनमेंट आहेत काय काय एवढे मोठ्या. ह्यातनं मी कुठनं आपला आता रोस्ट व्हिडिओ स्क्रिप्टिंग इथे तर कुठनं करत बसायचं, हेच कंप्लीट होईना. वर नाही तर घरी आलोय, त्यामुळे उकाडा तर लईच बेकार आहे मस्तच. की यात मस्तपैकी आपलं ताक प्यायचं, निवांत झोपायचं, लिखाण तर होतं राहणार, पण डेडिकेशन तरी बघा की घरी घरी येताना मी जर्नल घेऊन आलोय दाखवण्यासाठी की हा बाबा पोरगं काहीतरी अभ्यास करतंय, काहीतरी ग्रोथ करण्याचा प्रयत्न करतंय. आता काय त्यांना माहितीच पोरगं काय देवं लावणार आहे, जाऊ दे, आपण आपला प्रयत्न करायचा, त्यात काय असतं तेव्हा. माझं फक्त मनातनं असं म्हणजे एकच बोलणं येतंय की इच्छा पण आहे मनातनं की आयुष्यात सगळं मिळतंय, सगळं काय ना काय मिळतंय, पण एक लिहून देणारे जर कोण मिळेल ना, I हाय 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 काय सुख मिळालं आयुष्यात, बोलता येणार नाही असलं अबोल सुख मिळेल, फक्त लिहून देणारे मिळालं. पण ती बी अवघड आहे, माझ्यासारखं अक्षर कोण कॉपी करू शकत नाही, लय खतरनाक अक्षर आहे. फॉर शॅम्पल असलं मस्त अक्षर आहे, कोणाला कॉपी करता येणार नाही. इनफॅक्ट मी स्वतः मी लिहितो तर मीच म्हणतो की स्वतःला की हा आला का मीच स्वतः काहीतरी एक नवीन लँग्वेज इन्व्हेंट केली आहे, असलं माझं खतरनाक अक्षर आहे, त्यामुळे कोण कॉपी कोण करत नाही. मागच्या सेमपासून तरी मी असं निश्चय केला होता की आपलं असाइनमेंट आपण वेळेवर पूर्ण करायचं, वेळेच्या आधीच पूर्ण करून टाकायचं सगळं, अगोदर सगळ्यात पहिल्यांदा चेक करायचं. पण नियतीमध्ये लिहिलं तर फक्त हे तुझ्या विचारातच ठेव, तू आचरणात तर आणणार नाही, तसंच तर चाललंय. त्यामुळं आत्ता मंगळवार दाखवायचं आहे ना, आत्ता मी बसलोय लिहित. दुःख दर्द पीडा अल्ट्रा प्रो मॅक्स, काय करू आता. नंतर मी आलो परत गावात आपल्या पप्पांना नेण्यासाठी. आणि आज नेमकी होती शनिवारी शनी अमावस्या. मी आणि माझ्या पप्पा गेलो मग शनी मंदिरात, तिथे गेलो मग बसलो थोडा वेळ, मग बसलो. जाता मग तुम्हाला व्ह्यू दाखव म्हणला आता तिथला कसा आहे बघा, मंदिर कसं आहे आमच्या इथले. व्हिडिओ काढत होतो परत ते काका खेळत बसलेले झोका बघून लाजले वाटतं. तर बस आजच्या व्लॉगमध्ये एवढंच एवढं होतं आपलं आजच्या व्लॉगमध्ये घरच्या. आणि व्लॉगचा शेवट तर माहिती आहे नेहमीप्रमाणे गोडच असतो, काय करायचं, अर्जुन गोरे म्हणून व्लॉग शेवट गोडच राहणार.
जिंदगी में तीन चीज कभी अंडर एस्टिमेट नहीं करना, I, me and myself. Thank you.